Hi guys, welcome to my blog. मैत्रिणींनो, सणसमारंभ म्हटलं की धावपळ ही आलीच आणि त्यातनं घरातनं काही व्यवसाय करायचा म्हटलं की सगळ्या जबाबदाऱ्या सांभाळून आपल्याला ऑर्डर्स पूर्ण करावे लागतात. ही व्हिडिओ दाखवलेली ऑर्डर आपल्या एका यूट्यूब कस्टमरने दिली होती. ऑनलाईन्स मिळालेल्या सर्व ऑर्डर्स, नवरात्र, कन्यापूजन, नवरात्रीसाठी गरबा खेळायला जाणारे घरातल्यांची घाई, मुलीची फॅन्सी ड्रेससाठीचा गडबड गोंधळ. चला तर मग बघूया या सगळ्या गडबड गोंधळीतनं मी ऑर्डर्स कशा पूर्ण केल्या आणि नवरात्री कशी सेलिब्रेशन केली. आपल्याला नवरात्रीसाठी घटस्थापनेसाठी काय सामान लागणार आहे आणि कन्यापूजनसाठी आपल्याला काय वाटायचे आहे, भाजीपाला या सगळ्याची एकदम लिस्ट काढली आणि एकदाच मार्केटमध्ये जाऊन सगळ्या सामानाची शॉपिंग करून आली. घरी आल्यावर आधी मसाले वाटून ठेवले आणि नंतर भाज्या सगळ्या फ्रीजमध्ये सेट करून ठेवल्या. नंतर घटस्थापना करून ऑर्डर्स कम्प्लिशनला बसली. डे दोन तीन दिवसामध्ये जेवढ्या पण ऑर्डर्स होत्या त्या दिवस रात्र करून कंप्लीट करून घेतल्या. तेवढ्यातच उज उगवला कन्यापूजनचा दिवस. मग काय, पहाटे लवकर उठून पटापटापट कामं आवरून घेतली, सगळ्या कन्यांना आमंत्रित केले आणि कन्यापूजन अतिशय व्यवस्थितरित्या पार झाले. किती घाई गडबड गोंधळ असली तरी गरबा खेळायचा आनंद सोडणार कोण होतं. पहिले चार पाच दिवस नवरात्राचे ऑर्डर कंप्लीशन आणि घरातल्या सगळ्या कामात गोंधळात गेले, पण शेवटच्या दिवसांचा चान्स सोडायचा नव्हता. मग काय, डायरेक्ट थेट गेली मोठ्या नवरात्र उत्सवामध्ये. त्या दिवशी तिथे फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन होते. मुलीलाही छान तयार केले. तुम्ही बघू शकता, ही एकविरा माता छानशी अशी बनलेली आहे. इथे वेगवेगळे मुलं वेगवेगळ्या फॅन्सी ड्रेसमध्ये आले होते. आ हा, जगन्नाथ भगवान किती सुंदर बनले आहेत, तुम्ही बघू शकता. मी मुद्दामून ही क्लिप शेअर केली आहे, म्हणजे तुमच्या मुलांना जर फॅन्सी ड्रेसमध्ये काही बनवायचे असेल तर आयडिया येईल. इथे विठ्ठल रुक्माई सुंदरसे असे बनलेले आहेत. आ हा, देवीला बाजूला बसून भिल्ल एक आपल्याला दिसत आहे. आणि पुढे तुम्ही बघू शकता बाजूला नंदी दिसत आहे. ते तर अतिशय सुंदर बनले होते. त्यांची थीम इतकी सुंदर होती म्हणून सांगू, शंकर पार्वती आणि छोटेसे बालगणेशा असे घेऊन त्यांनी थीम बनवून आणली होती. आणि पुढे तुम्ही बघू शकता सप्तशृंगी माता. आहा, किती सुंदर डेकोरेशन आहे बघा. ती मुलगी अगदी सप्तशृंगी माता ज्याची गडावर आहे त्या पोजमध्ये उभी होती. आणि पुढे तुम्ही बघू शकता आपले शंकर पार्वती आणि गणेशा विराजमान झालेले आहेत.
तर मैत्रिणींनो, अशी घाई गडबड गोंधळात पण अतिशय नवरात्रीचा आनंद घेत घेत देवीची सेवा करत करत मी नवरात्री साजरी केली. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.